आपण पाहतोय विशाल सर. दरम्यान स्पर्धेला देखील सुरुवात होईल. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, साधू तोची ओळखावा देवते तेची जाणावा. खऱ्या अर्थाने देवत्वाचा संदेश देणारे जगाचे जगद्गुरु जगतवंदनीय तुकाराम महाराज, ज्या मातेने 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती घडवले, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करतोय. या स्पर्धेतील समालोचना सुरुवात होते, स्पर्धेला देखील सुरुवात होते. अक्षय याने पहिला चेंडू फेकलाय, सुरेखरित्या फेकला होता आणि या सेन्सिबल क्रिकेटचा फटका अर्थात श्री गणेशा झालाय धावेचा. एक धाव आली आहे, एका धावेने संघाचं खातं कळलंय, संघाचं देखील खातं कळलंय. एक धावफलकावरती धाव येऊन पोचले, एक धाव. आता मात्र थोडी स्ट्राईक चेंज होते, स्ट्राईकला जातोय प्रतीक, नॉन स्ट्राईकला आहे सुमित आणि त्याला मारा करतोय. गोलंदाजी मार्कवरती दुसरा चेंडू फेकण्यासाठी सज्ज झालाय अक्षय. आपटून टाकलेला चेंडू, बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडू ट्रॅव्हल झालाय थर्ड मॅनच्या दिशेने, दणदण करत जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार, संधी मिळते डीजेला. Come on DJ. नक्कीच पहिला चेंडू एक सेन्सिबल क्रिकेटचा एक धावेसाठी आपण पाहिला. दुसऱ्या चेंडूवरती बॅटची हलकीशी कडा घेऊन थर्डमॅनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला आणि चौकार आला. अर्थात समीकरण जर बघायला गेलं तर दोन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय, 5 धावा धावफलकावरती लागल्यात. पुन्हा एकदा तिसरा चेंडूची फेकी करण्यासाठी सज्ज झालाय गोलंदाज अक्षय. अक्षय याचा पुढील चेंडू प्रतीक याला मागच्या चेंडूवरती चौकार मारून आपलं खातं खोललंय. सुरेखरित्या आता मात्र बीट होऊन खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु एक चोटी धाव मानावी लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा येत आहेत, 6 धावा. लेग बायच्या स्वरूपात ही धाव आली आहे. नक्कीच पंच रुपेश सर आम्हाला सांगतात लेग बायच्या स्वरूपात ही धाव आली आहे. खरोखर सुरेख रणनीती आखण्याचा जरूर प्रयत्न केला जाईल का आपल्याला बघायचं आहे. परंतु इथून पुढे अक्षय याला थोडंफार गोलंदाजीमध्ये काहीतरी चमक दाखवावं लागेल. पहिलं शतक अर्थात पॉवर प्लेचं शतक आपल्याला पाहतोय. पुन्हा एकदा उंच दिशा टोला चेंडू, चेंडू काय काय हवेमध्ये झेल सुटला जातोय, जीवदान मिळतंय. आणि मित्रांनो जीवदानाचा फायदा उचलता येईल का? जर आपण पाहिलं तर मागच्या रविवारी जर आपण पाहिलं असेल याच कल्याण शहरामध्ये एक स्पर्धा पार पडली होती, अर्थात नांदिवली प्रीमियर लीग. त्या स्पर्धेमध्ये सुहास पवार या खेळाडूचा पहिल्या चेंडूवरती झेल सुटल्यानंतर त्याला जीवदान मिळालं होतं आणि त्याच खेळाडूने तब्बल त्या स्पर्धेमध्ये 33 चेंडूंमध्ये 117 धावांची खेळी केली होती. बघायचं आता जीवदानाचा फायदा उचलता येईल का? संधी प्राप्त झाली आहे. पहिल्या षटकातले काहीसे चेंडू शिल्लक आहेत.
शेवटचा चेंडू असेल. संघाची धावसंख्या जर धावफलकावरती धावा पाहिल्या तर धावफलकावरती 8 धावा येत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाले. शेवटचा चेंडू फेकण्यासाठी अक्षय स्ट्राईकला तो प्रतीक स्वतःला बीट डाऊन करण्याचा प्रयत्न केला, सुपला मारण्याचा प्रयत्न होता, परंतु शतक देखील संपलं जात आहे. पहिला शतकाचा खेळ समाप्त झालाय. 6 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. पहिला 6 चेंडूंचा खेळ समाप्त होता. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 9 धावा धावफलकावरती येत आहेत. नक्कीच आता मात्र दुसरं शतक पहिल्या संघातर्फे दुसरं शतक कोण घेऊन येतं आपल्याला बघायचं आहे. साहिल. नक्कीच साहिल याचा वैतवाडीला पहिल्या संघातर्फे दुसरं म्हणजे अर्थात 3 शतकांपैकी दुसरं शतक म्हणजे अर्थात हाणामारीचं एक अतिमहत्वाचं शतक असणार आहे मित्रांनो. तर बघायला गेलं तर एक संघातील मोठा अनुभवी गोलंदाज असणार तर म्हणजे साहिल. साहिल याचा पहिला चेंडू सामना करेल सुमित. नॉन स्ट्राईकला प्रतीक. प्रतीक एका जीवदानाच्या साह्यानं मैदानामध्ये आपली खेळी सजवताना पाहायला मिळतोय, परंतु सुमितला आता बघायचं आहे. संघाची धावसंख्या 9. पहिल्या 6 चेंडूमध्ये 9 धावा आल्यात. अजून 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. आता मात्र पहिला चेंडूवरती या ठिकाणी समालोचन कक्षाला सलामी द्यायला आलेला षटकार शुभाचा छावा. या 6 धावा येत आहेत आणि मित्रांनो संधी मिळते डीजेला. नक्कीच पहिल्या चेंडूवरती पहिला षटकार येतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 15 धावा बिनगडी बाद 15. पहिला चेंडू फेकलाय साहिल याने. पहिला चेंडू म्हणजे महागडा फेकलाय, म्हणजे धावा लुटण्याचं काम होणार. हाणामारीचं शतक आहे, शेवटून दुसरं शतक आहे. अर्थात मोठी जबाबदारी असणार आहे फलंदाजावरती सुद्धा गोलंदाजावरती सुद्धा. बघायचं आहे कशा पद्धतीचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेखरित्या पुन्हा एकदा त्याच पटामध्ये चेंडू, चेंडू काय काय हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आला, झेल सुटतोय, जीवदान मिळतंय. कॅच छुटे मित्रांनो, पकडो कॅच और जीतो मॅच असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आता मात्र दोन्ही खेळाडूंना जीवदान मिळाले मित्रांनो. आयुष्यामध्ये संधी आपल्याला एकदाच प्राप्त होते आणि ती सुद्धा आता संधी प्राप्त झाली आहे. असं म्हणतात की संधी ही चहात बुडालेल्या बिस्किटासारखी असते. आता संधी प्राप्त झाली आहे सुमितसाठी. बघायचं आहे मिळालेल्या संधीचं सोनं लुटेल का, जीवदानाचा फायदा उचलता येईल का? साहिल बघायचं काय करतोय, कशा पद्धतीची गोलंदाजी करतोय. सुरेखरित्या आता मात्र शरीर यष्टीला आदळणारा चेंडू. एक धाव आली आहे. 22 स्वरूपात एक धाव येते. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा पाहिल्या तर 18 धावा मित्रांनो. 18 धाव संख्या म्हणजे अर्थात या इंडियन क्रिकेटचा माजी कर्णधार, अर्थात ज्याने 2023च्या वर्ल्ड कप मध्ये आपल्या कारकिर्दीतील 100 शतकं पूर्ण केली असा विराट कोहली, त्याचा जर्सी नंबर आपण धावफलका स्वरूपात पाहतोय. नक्कीच पुन्हा एकदा साहिल टू प्रतीकाचा मारा आहे. प्रतीकाने सुद्धा उडवून दिलाय चेंडू हवेमध्ये. क्षेत्ररक्षक येतोय का? सुरेख क्षेत्ररक्षण होतंय. दाद दिली पाहिजे मित्रांनो क्षेत्ररक्षकाला. आणि पंच या ठिकाणी पंच येत आहेत.
नक्कीच इथे पंचांचा थर्ड अंपायरचा इशारा आहे, बघायचा आहे. चेक करतायत, चेक करतायत. षटकार आहे, पंचांनी षटकार नक्कीच थर्ड अंपायरकडे गेलेत आणि या एक सुरेख क्षेत्ररक्षण नक्कीच झालं होतं मित्रांनो. 7 धावा आल्यात, म्हणजे आता मात्र दोन्ही फलंदाज आक्रमक रूप धारण केलंय. शिवदानाचे एक चूक कितपत महागात पडू शकते. तुम्ही झेल सोडला नाहीये, तुम्ही मॅच सोडले का, याचं उत्तर तो देताना आपण पाहतोय प्रतीक. प्रतीक बघायचं पुन्हा एकदा कशा पद्धतीने फलंदाजी करेल. साहिल याची थोडी महागडी गोलंदाजी आपण पाहतोय. संघाची धावसंख्या जर पाहिली आता मात्र खोरवल टप्प्याचा चेंडू आहे, रनआउटच्या स्वरूपात या ठिकाणी माघारी परतावं लागतंय. आणि या ठिकाणी Sumit back to the pavilion झालाय. कोणत्याही प्रकारची घाई करायची नव्हती, अतिघाई संकटात नाही, पण या ठिकाणी अतिघाई पॅव्हिलियन मध्ये डगआउट मध्ये नाही. पहिल्या विकेटचं पतन होतंय, पहिला ब्रेक मिळतोय. संधी देऊया डीजेला, कमान डीजे. रनआउटच्या स्वरूपात सुमित याची आत्महत्या मानावी लागेल मित्रांनो. कोणत्याही प्रकारची गरज नव्हती, पण तो त्या ठिकाणी धावा आल्यात घेण्याचा प्रयत्न केला. संघाची धावसंख्या जर पाहिली तर दुसरं शतक प्रगतीपथावर आहे, 24 धावा धावफलकावरती लागल्यात. म्हणजे एक साधारण जर आपण पाहायला गेलं तर शेवटचा चेंडू असेल साहिल याचा आणि स्ट्राईक एंड फलंदाज अभिजित याने आल्या आल्या चेंडू हवाई फायर केलाय, चेंडू उडवून दिला सीमारेषा पार, येतोय षटकार, संधी मिळते. अभिजित याने आल्या आल्या चेंडूवरती हवाई फायर केला. आणि या ठिकाणी एक आठवण झाली मित्रांनो, ज्यावेळी वेस्ट इंडिज संघाचा खेळाडू क्रिस गेल याने ज्यावेळी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ज्यावेळी पदार्पण केलं त्यावेळी सुद्धा त्याने आपलं षटकार मारून खातं खोललं होतं. या ठिकाणी जर पाहिलं तर षटकार मारून आपलं खातं खोलतंय, संघाच्या धावसंख्येमध्ये भरणा टाकलाय तर म्हणजे अभिजित याने. संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर आपण पाहिली तर धावा येत आहेत 1 गडी बाद 30 धावा. आता मात्र जखमी वाघ मैदानामध्ये आपण पाहतोय प्रतीक शेवटचं शतक, शेवटचे 7 चेंडू अर्थात हाणामारीचे 7 चेंडू घेऊन आलाय गौरव. गौरव याचा पहिला चेंडू समाचार घेण्यासाठी सज्ज झालाय प्रतीक. प्रतीक बघायचा कशा पद्धतीने समाचार घेईल. 10-12 पावलांचा रणप आहे पंचांना.
डाव्या साईडने मारा करतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा सुपला मारण्याच्या नादात यष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत. गडी क्रमांक 2 पतन होत आहे. संधी मिळते डीजेला. याच्या स्वरूपात दुसरा धक्का बसतोय. आता मात्र प्रतीकची जागण्यासाठी मैदानामध्ये आलाय रवी. रवी बघायचा कशा पद्धतीची फलंदाजी करताना आपण पाहतोय, पाहणार आहोत. या ठिकाणी गुणलेखकाच्या स्वरूपात आमच्यासोबत स्कोर बरोबर जोडले गेलेले आहेत सन्माननीय श्री मधुकर बिरामने यांचं आगमन झाले. त्यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. दरम्यान आपण मैदानामध्ये जाऊया. गौरव याचा पुढील चेंडू सुरेखरित्या टोळून काढलाय. या ठिकाणी लॉंग ऑफच्या दिशेने आलेला चेंडू आहे. क्षेत्ररक्षकाने पहिला चेंडू पहिल्या अटेम्प्टमध्ये अटेम्प्ट केला. चेंडूची फेकीबळ एकदा आली आहे आणि पुन्हा एकदा स्ट्राईकला जातोय. मोठा फलंदाज, बिग बॅटर, बिग धमाका, जन आले आले आपल्या षटकारानं खाते खोललं असा अभिजित. अभिजित बघायचा कशा पद्धतीने फलंदाजी करेल, परंतु गौरवने अचूक टप्प्याची गोलंदाजी केली आहे. समोरील संघाला धावा रोखण्याचं काम केलं. आतापर्यंत दोन चेंडू फेकलेत. फुलटॉस लाईनचा चेंडू आहे, खराब चेंडू आहे, समाचार घेतलाय, चेंडू उडवून दिलाय सीमारेषा पार. षटकार येतोय. 7 धावा तब्बल या चेंडूवरती आल्या त्या मित्रांनो. नक्कीच फ्री हिट असणार आहे मित्रांनो, फ्री हिट असणार आहे नक्कीच. पुन्हा एकदा बिग हिटची संधी आहे मित्रांनो, संधी प्राप्त झाली आहे अभिजित साठी. अभिजित काय करतोय? उडून मारण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू काही आला नाहीये आणि या ठिकाणी रवी याला पुन्हा माघारी परतावं लागतंय. रवी याने आत्महत्या केली आणि माघारी परतावं लागलं. डगआउट मध्ये येऊन बसलाय. संधी मिळते डीजेला. तिसऱ्या विकेटचं पतन झालंय. कमान डीजे. धन्यवाद. 3 गड्यांच्या मोबदल्यात 38 धावा. शेवटचं शतक प्रगतीपथावर आहे. शेवटच्या षटकामध्ये थोड्याफार धावा रोखण्याचं काम केलं. एक तो नो चेंडू जर गेला नसता, त्यावरती मोठा फटका आला नसता तर कदाचित गौरव याने सामोरे संघाला आळा घातला होता, धावा रोखण्यापासून रोखलं होतं. परंतु पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय गौरव. गौरव याचा पुढील चेंडू सुरेख अचूक टप्प्याची गोलंदाजी, निर्धाव चेंडू, कमबॅक केलंय मित्रांनो. कमबॅक करणं गरजेचं होतं आणि कमबॅक केलंय. खरोखर गौरव याचं कौतुक केलं पाहिजे. जर कदाचित गौरव याने दुसरं जर शतक टाकलं असतं त्या षटकामध्ये जर कदाचित धावा रोखता आल्या असत्या, परंतु नशिबाचा खेळ आहे मित्रांनो. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ का मानला जातो आणि कधी रंग बदल सांगता येत नाही. पुन्हा एकदा हवाई फायर, चेंडू हवेमध्ये मारलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय शिवाचा छावा आणि या 6 धावा.
पाहिलं तर अभिजित ऑन फायर आल्या असं जर पाहिलं तर अभिजित याच्या बॅटमधून जेवढ्या धावा आल्या तेवढे षटकार आलेत मित्रांनो. कौतुक केलं पाहिजे अभिजित याचं. गौरव याचा सुरेखरित्या टाकलेला चेंडू पंचांग आणि या धाव घेण्याच्या नादात बाद व्हावं लागेल. पुन्हा एकदा माघारी परतावं लागतंय. फलंदाज रोहन याला शतक संपताय. 3 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 3 षटकांचा खेळ समाप्त होता संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 44 धावा, 18 चेंडू 45 धावांचं लक्ष डोळ्यासमोर घेऊन उतरावं लागेल अर्थात रानवडी संघाला. रानवडी संघाने लवकरच आपले दोन सलामीवीर मैदानामध्ये पाठवावे लागतील आणि खांबेश्वरवाडी संघाला विनंती असेल आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. यानंतर आपण छोटीशी विश्रांती घेणार आहोत. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा भेटायचं आहे. संधी देतो डीजेला. कमॉन डीजे. धन्यवाद डीजे. यानंतर पुढील सामन्याचा नाणेफेक केला जाईल. विनंती असेल आई जननी माता प्रसन्न किनेश्वरवाडी विरुद्ध कुंभळवणे दोन्ही संघाला विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. कुंभळवणे आणि किनेश्वर, कुंभळवणे आणि किनेश्वर दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. कृपया खांबेश्वरवाडी संघाला विनंती असेल आपण 11 खेळाडूंचा संच घेऊन मैदानामध्ये क्षेत्ररक्षण लावायचं आहे. लगेचच 18 चेंडू आणि 45 धावांचे लक्ष डोळ्यासमोर घेऊन मैदानामध्ये सलामीची जोडी आपण जाताना पाहतोय. गौरव आणि गणेश यांच्या स्वरूपात.
हा बोलवलंय बोलवलंय.
किंजेश्वर विरुद्ध कुंबळवणे दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं. मान्यवरांच्या शुभ हस्ते नाणेफेक केला जाईल. तसेच विनंती असेल खांबेश्वरवाडी संघाला की आपण तरी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
समोर कोणती आहे?
कुंभळवणे संघाला विनंती असेल, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. आपल्याला शेवटचा पुकार असेल मित्रांनो. आपला किंजेश्वरवाडी संघाचा कर्णधार आपण नाणेफेकीसाठी आलेला आहे.
मधु बिरामने.
सन्माननीय श्री मधुकर साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केला जाईल. मी विनंती करतोय, आपण टॉस की बॉस मध्ये येऊन नाणेफेक करायचं आहे. मित्रांनो, खरोखर या स्पर्धेला देखील सुरुवात झाली आहे. पहिला 3 षटकांचा देखील खेळ समाप्त झालाय. बघता बघता सामना सुद्धा संपुष्टात येणार आहे. 18 चेंडूचा खेळ शिल्लक आहे मित्रांनो. जर बघायला गेलं तर 18 चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी गरज असेल ती अर्थात 45 धावांची, म्हणजे एक मोठं लक्ष आहे मित्रांनो. क्रिकेट अनितीचा खेळ आपण मानला जातो. आता मात्र फलंदाजी, स्ट्रायकिंग फलंदाज असेल गौरव आणि नॉन स्ट्राईकला आपण पाहणार आहोत गणेश आणि गोलंदाजी मार्कवरती असेल मयूर. किनेश्वर संघाने नाणेफेक जिंकलाय. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी पाचारण केलंय. अर्थात कुंबळवणे संघाला नक्कीच हा सामना संपल्यानंतर लगेचच किनेश्वरवाडी संघाने आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. पहिला चेंडू, पहिलं शतक घेऊन आलाय. या स्पर्धेतील या सामन्यातील दुसऱ्या इनिंगचं शतक आणलंय. पहिलं शतक मयूर, पॉवर प्लेचं शतक, पॉवर हिटिंग फलंदाजी करण्यासाठी मैदानामध्ये आलाय यजमान संघाचा गौरव. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू, नियम क्रमांक 19. पंचा दोन हात फैलावतायत. एक स्क्वेअर स्वरूपात एक अवांतर धाव येते. अवांतर धावानं संघाच्या धावसंख्येमध्ये भरणा पडलाय. संघाची धावसंख्येचा धावफलकावर जर पाहिली तर एक धाव आली आहे. बॅटची हलकीशी कडा घेऊन टॉपेज लागलाय. चेंडू जातोय दणदण करत, सीमारेषेचा वेग घेतोय, येतोय चौकार. संधी मिळते डीजेला. कमॉन डी चौकार फाईन लेगच्या दिशेने आपण मित्रांनो पाहिलाय. खरोखर चौकाराला संघात धावसंख्येत पडली आहे. धावफलकावरती धावा आल्यात 5 धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आहे. सुरेखरित्या उंच दिशा टोळ्यात चेंडू आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, झेल सुटतोय, जीवदान मिळतंय गौरव याला. मित्रांनो, गौरवला जीवदानाचा फायदा उचलता येईल का बघावं लागेल. मित्रांनो, धावांचा पाठलाग करायचा 45 धावा. आपल्या खात्यामध्ये बँक बॅलन्स जास्त असेल, परंतु आपण बँक बॅलन्स जास्त असला तरी खर्च सुद्धा कमी करायचा असतो, कारण येणारा काळ येणारी वेळ आपली असते असं सांगून येत नाहीये. बघावं लागेल, झेल सुटलाय, जीवदान मिळालंय, जीवदानाचा फायदा उचलतोय का गौरव? आता मात्र स्वीप मारण्याचा प्रयत्न केलाय. त्या ठिकाणी गडबड गडबड, दोन फलंदाजामध्ये गफलत निर्माण झाली आणि एक धाव आली आहे. चौथी धाव गणेशाने घेण्याचा प्रयत्न केला, एक धाव आली आहे. अर्थात एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जर पाहिल्या तर 8 धावा, 8 या धावसंख्येवरती वाट कोणाची लागते बघायचं आहे. जर बघायला गेलं तर जीवदानाच्या साह्याने आपण मैदानामध्ये पाहतोय तो म्हणजे गौरव याला, परंतु आता मात्र स्ट्राईक समीकरण थोडं चेंज होत आहे. मयूर, मयूर टू गणेश याचा मारा. सुरेखरित्या टाकलेला चेंडू तितक्यात फिरून काढला, चेंडू गेलाय सीमारेषेचा वेग घेतोय, येतोय षटकार, शुभाचा छावा. या 6 धावा संधी देऊया डीजेला, कमान डीजे. धन्यवाद डीजे. खरोखर गणेश याचं कौतुक केलं पाहिजे मित्रांनो. गणेश याने एक गणेशकडे अनुभव आहे आणि अनुभवपणाला लावून तो फलंदाजी करतोय. संघाची जर धावसंख्या जर पाहिली तर 14 धावा धावफलकावरती येत आहेत. सुरेख पहिल्या षटकामध्ये पॉवर हिटिंग फलंदाजी आपण पाहतोय आणि गरजेचं होतं. जर आपण पाहायला गेलं तर 45 धावांचं म्हणजे यशाचं शिखर गाठण्यासाठी थोडा वाटा खडतर येणार हे गणेश याला माहिती आहे. पहिला षटक अर्थात पॉवर प्लेचं षटक आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवर हिटिंग फलंदाजी करावी लागणार. या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल, या स्पर्धेमध्ये शेवटचा क्षण आपल्याला अनुभवायचा असेल तर संघर्ष करणं गरजेचं आहे. बघायचं आहे गणेश संघर्ष करतोय सुरेखरित्या. आता मात्र एक बॅटची हलकीशी कडा घेऊन पंचांकडे रनआउटची अपील केली जाईल का? सुरेख रनिंग बिटवीन the wicket होतोय. या ठिकाणी एक धाव आली, एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा पाहिल्या तर 15 धावा येत आहेत धावफलकावरती. पहिलं शतक प्रगतीपथावर आहे. पॉवर हिटिंग फलंदाजी दाद दिली पाहिजे. डगआउट मधून टाळ्यांचा आवाज येतोय आणि टाळ्यांचा आवाज येणं गरजेचं होतं मित्रांनो, अप्रिशिएट करणं गरजेचं होतं, कारण गणेश आणि गौरव हे आपली जबाबदारी खांद्यावरती घेऊन संघाची. फुलटॉस लाईनचा चेंडू फायदा उचलला, पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. संधी मिळते डीजेला, कमान. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकामध्ये 19 धावा आल्यात मित्रांनो. चुकीला माफी नाहीये. झेल सुटला होता गौरव याचा आणि उत्तराला प्रतिउत्तर काय असतं, तुम्ही चूक केली की तुम्हाला की कितपत महागात पडू शकते त्याचं प्रात्यक्षिक आज आपण मैदानामध्ये पाहतोय. चुकीला माफी नाहीये, त्याचं उत्तर आपण देतोय तो अर्थात गौरव. आणि गौरवचा साथीदार पाहिलं तर गणेश. नक्कीच खेळाडूंना विनंती असेल, जर कोणी नाश्ता करायचं जर राहिलं असेल तर त्यांनी कृपया पॅव्हिलियनच्या उजव्या बाजूला आपण मंडळाने आपल्या नाश्त्याची देखील सोय केलेली आहे. विनंती असेल आपण येऊन नाश्ता करायचा आहे. दरम्यान वरतीवरील पहिलं संघातर्फे दुसरं शतक, निर्णायक शतक घेऊन आलाय रवी. रवी याचा पहिला चेंडू गणेश याला. जर आपण पाहिलं तर 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 12 चेंडू जर बघायला गेलं 26 26 12 26 ना, 12 चेंडूंमध्ये 26 धावेची गरज असेल. पहिला चेंडू फेकला, या ठिकाणी फिरून मारला, चेंडू जातोय सीमारेषेचा वेग, येतोय चौकार, चेंडू गेला पार, धावा आल्या 4, संधी मिळते. यशस्वीरित्या आपल्या शिखराची वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न करतोय कर्णधाराचा विश्वास. आणि जर बघायला गेलं तर मंडळाची स्पर्धा, मानाची स्पर्धा, क्रिकेटचा महासंग्राम आणि पहिला सामना यजमान संघ खेळतोय, अर्थात जिंकणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा रवी याचा पुढील चेंडू, पहिला चेंडू महागडा फेकलाय. पुन्हा एकदा त्याच पटामध्ये फाईन लेगच्या दिशेने चेंडू गेला, बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 चौकार येतात. पुन्हा एकदा संधी मिळते डीजेला. धन्यवाद, खरोखर कौतुक केलं पाहिजे गणेश याचं, गणेशकडे अनुभव आहे. आता मात्र चौकाराची हॅट्रिक संधी प्राप्त झाली आहे. गणेशसाठी रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला, बॅटच्या पटामध्ये आता मात्र चेंडू काही आला नाहीये. गोलंदाज आता मात्र चातुर्याने गोलंदाजी करतोय, कारण आता इथून पुढे धावा रोखणं गरजेचं आहे. जर बघायला गेलं तर अजून 9 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 9 चेंडूंमध्ये जर बघायला गेलं तर 18 धावेची गरज असणार आहे. 9 चेंडू 18 धावा म्हणजे प्रति चेंडू मागे 2 धावेची गरज असेल. बघायचं इथून पुढे संघर्ष थोडाफार जास्त करावा लागणार आहे. अर्थात खांबेश्वरवाडी संघाला जर या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल तर यजमान संघाचा जर संघर्ष पाहिला, जर पहिल्या चेंडूपासून आक्रमक रूप धारण केलंय तर म्हणजे गौरव आणि गणेशाने सुरेखरित्या टाकलं चेंडू, तितका स्क्वेअर लेगच्या दिशेने टेलून काढला. स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती आला, एक धाव आली आहे. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जर आपण पाहिल्या तर 28 धावा धावफलकावरती येताना पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाले रवी. रवी टू गौरव याचा मारा एका जीवदानाच्या साह्याने खेळताना आपण पाहणार आहोत गौरव याला. रवी बघायचा कशा पद्धतीने समाचार घेतो, रवी कशा पद्धतीने गोलंदाजी करेल. रवीला इथून पुढे कमबॅक करणं गरजेचं आहे. सुरेख टाकला चेंडू, फुलटॉस लाईनचा चेंडू होता, ऑफसाईडच्या दिशेने टोलून काढला चेंडू, मागे क्षेत्राच्या धावतात चेंडू दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये अटेम्प्ट केलाय. चेंडूची चुकीची फेकी झाली, नको त्यावेळी चुका केल्या जात आहेत. एक चूक कितपत महागात पडू शकते मित्रांनो. येणारा काळ, येणारी वेळ, जर कदाचित गौरव याचा जर झेल टिपला असता तिसऱ्या चेंडूवरती आलेला तर कदाचित धावा रोखण्याचं काम झालं असतं, परंतु या ठिकाणी काहीतरी विपरीत घडलं. नशिबाचं कळ भाग्यानं गौरवला साथ दिली आणि सुरक्षितरित्या मैदानामध्ये आपली फलंदाजी चमकताना पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती असेल रवी. रवी टू गणेश याचा मारा. गणेश बद्दल काय सांगायचं, गणेश यानं आक्रमक रूप पहिल्या चेंडूपासून धारण केलं. सुरेखरित्या आरंभ कार्पेटच्या सहाय्याने केलून काढलेला चेंडू आहे, चेंडू गेलाय सीमारेषा पार, येतोय चौकार. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 35 धावा.
ठिकाणी अचूक टिप्पणी गुन्ह्यालेखकाचं काम करतात ते अर्थात आमचे मित्र गणेश साळवी सर यांचा सुद्धा मी धन्यवाद. रुपेश साळवी सर, क्षमस्व, रुपेश साळवी सर आपल्यासोबत जोडले आहेच. नक्कीच स्कोररची भूमिका एक अतिमहत्वाची भूमिका मानली जाते. दरम्यान पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. शेवटचे 6 चेंडू, निर्णायक 6 चेंडू, 6 चेंडू 10 धावेची गरज आहे मित्रांनो. 6 चेंडू 10 धावा, 10 धावा 6 चेंडू. बघायचं आहे काय घडतंय, काय बिघडतंय, कोणता संघ विजयी होणार, कोणता संघ पराजय होणार, आपल्याला काय पाहायला मिळणार आहे मित्रांनो. जर बघायला गेलं तर गणेश आणि गौरव आपली कामगिरी चोखपणे पार पाडत आहेत, परंतु शेवटचा क्षण कशा पद्धतीने असणार, शेवटचं शतक, शेवटचे 6 चेंडू कशा पद्धतीने फेकले जातील बघावं लागेल मित्रांनो. शेवटचं शतक अथर्व अर्थात एक युवा गोलंदाज असावा, अनुभव नसणार आहे, परंतु अनुभव घेण्यासाठी मैदानामध्ये आलाय. पहिला चेंडू फेकतोय गौरवसाठी, फुटात लाईनचा चेंडू आहे, चेंडू हवेमध्ये मारला, क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय, झेल सुटलाय, चेंडू वेध घेतोय सीमारेषेचा. या ठिकाणी जर बघायला गेलं तर चेंडू जिंकतोय, जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. चौकाराला संघाच्या धावसंख्येत भर पडते, संघाची धावसंख्या धावफलकावरती येते. 4 धावा आल्या. तर मित्रांनो या ठिकाणी एक नक्कीच सुरेखरित्या स्वीप मारण्याचा प्रयत्न केला. स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक आलाय, एक धाव आली, एका धावेने संघ देखील दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे का नाहीये मित्रांनो. या ठिकाणी गणेश याने स्वतःचा आत्मविश्वास जिंकला जातोय. गणेश याने या चेंडूवरती नकार दिला जातोय. सन्माननीय सूरज दादा यांचं आगमन झालेलं, त्यांना सुद्धा व्यासपीठावरती विराजमान झालेलं आहे, त्यांचं सुद्धा मी शब्द सुमनाने स्वागत करतो. मित्रांनो पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. अथर्व याचा पुढील चेंडू गणेश याला, गणेशकडे अनुभव आहे, फिरून मारण्याचा प्रयत्न केलाय, चेंडू दंदन करतोय, सीमारेषेचा वेग घेतोय, येतोय चौकार. चौकाराने संघ धावसंख्येत भरणा पडलाय. संघ धावसंख्या जर आपण पाहिली 43 धावा मित्रांनो, 2 धावेची गरज आहे. जर बघायला गेलं तर चेंडू शिल्लक असतील 3, 3 चेंडू 2 धावा, 2 44 की 43.
दोन दोन एक पाहिजे. क्षमस्व असो, एका धावेची गरज आहे. 2 चेंडू 1 धाव. 44 धावा धावफलकावरती लागल्यात मित्रांनो. अथर्व याचा पुढे रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. या ठिकाणी विजय होतोय. यजमान संघ रानवडी या संघ विजयी झालाय. विजयी संघाचे हार्दिक स्वागत, पराजय संघाचे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. दरम्यान मित्रांनो यानंतरची होणारी लढत किनेश्वर विरुद्ध कुंभळवणे, दोन्ही संघाच्या एकता ग्रुप कुंभळवणे.